नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ग्रॅच्युइटी पेन्शन प्रणाली सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीबाबत मोठी बातमी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही ग्रॅच्युइटी पेन्शन प्रणाली आणि सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीबाबत ही मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, ग्रॅच्युइटी पेन्शन प्रणाली सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीबाबत मोठी बातमी. बघा, ग्रॅच्युइटीबाबत पेन्शन न्यूज काय आहे. ग्रॅच्युइटीबाबत मोठी बातमी येत आहे. भारत सरकारच्या कार्मिक सार्वजनिक तक्रार आणि निवृत्ती वेतन विभागाच्या निवृत्ती वेतन आणि पेन्शनर्स कल्याण मंत्रालयाने एक परिपत्रक जारी केले आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅच्युइटीची कमाल मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जेव्हा महागाई भत्त्याचा दर हे पन्नास टक्केपर्यंत पोहोचतो, तसेच सातव्या सी पी सीच्या शिफारशी लागू करण्यात आल्या आहेत. बघा पुढे कशा पद्धतीने इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. पेन्शन, ग्रॅच्युइटी पेन्शन, कौटुंबिक निवृत्ती वेतन, अपंगत्व निवृत्ती वेतन, माजिके कॉम्प्युटेशनचे नियमन करणाऱ्या तरतुदीमध्ये सुधारणा करण्याबाबत या विभागाचे चार आठ दोन हजार सोळा कार्यालय मेमोरँडम क्रमांक अडोतीस सदोतीस दोन हजार सोळा P and P W A पहा. पहा पहिला आहे सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीवरील सरकारच्या सरकारच्या या निर्णयाच्या अंमलबजावणीमध्ये एक रकमी भरपाई इत्यादींचा उल्लेख करण्यात आलेला आहे. वीस लाखावरून पंचवीस लाखांपर्यंत वाढ झाली आहे. बघा, एक जानेवारीपासून महागाई भत्त्याचे दर हे मूळ वेतनाच्या वेतनाच्या शेहेचाळीस टक्केवरून पन्नास टक्के करण्याबाबत निर्देश जारी करण्यात आले आहेत. त्यानुसार सातव्या सी पी सीच्या शिफारशीच्या अंमलबजावणीमध्ये सरकारच्या निर्णयानुसार केंद्रीय नागरी सेवा या ठिकाणी पेन्शन नियम दोन हजार एकवीस अंतर्गत सेवानिवृत्ती ग्रॅच्युइटी आणि मृत्यू ग्रॅच्युइटीची कमाल मर्यादा किंवा केंद्रीय नागरी सेवा राष्ट्रीय अंतर्गत ग्रॅच्युइटीचे पेमेंट पेन्शन सिस्टीम नियम दोन हजार एकवीस पुढील एक तारीख दोन हजार चोवीसपासून पंचवीस टक्के म्हणजेच वीस लाख रुपयावरून पंचवीस लाख रुपयापर्यंत वाढवले जातील. बघा, एक जानेवारीपासून अशा पद्धतीने या ठिकाणी ही इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे अठ्ठेचाळीस पाच अंतर्गत अनिवार्य सर्व मंत्रालये विभागांना विनंती करण्यात आली आहे की त्यांनी या आदेशातील मजकूर लेखा नियंत्रक किंवा वेतन आणि लेखा कार्यालये आणि त्यांच्या अंतर्गत संलग्न किंवा अधीनस्थ कार्यालयाच्या निदर्शनास आणून द्यावा.
भारतीय लेखा परीक्षण आणि लेखा विभागामध्ये सेवा करणाऱ्या व्यक्तीचा संबंध आहे. हा आदेश भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे अठ्ठेचाळीस पाच अंतर्गत अनिवार्य केल्याप्रमाणे भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांच्याशी सल्लामसलत करून जारी करतो. व एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ग्रॅच्युइटी पेन्शन प्रणाली आणि सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीबाबत ही मोठी अशी अपडेट आहे. हे पूर्णपणे या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.